नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी शेताकडे आलो, कराळ घ्यायचा आहे कापून. हे असं आपलं कराळ थोडं याच्यापेक्षा जास्त फुलं बसलेलं आहे. हे तरी थोडे फुलं आहेत याचे पिवळे, काही तिकी पण राहिलेली आहे कापायची. तुरीमध्ये कुठं रोही आहात काय ते पाहतो, आवाज देऊ. जवळ गेल्यावर काही दिसत नाही. तर इथून आता या कुटाराच्या ढगावून दिसतात पहा. थोडं जोरात आवाज दिला की असल कुठं तुटून पळते. छो छो छो. तुरीमध्ये बसलेला असला तर उठून पळतच होता आवाज ऐकल्यावर. रोही का आलेला नाही, याची कापून टाकलेली अशी झाली. आता हे तिकी हे पहा, असं दाबलं की तिकी पडते त्याच्यातून. हे पहा, हे असे ढाळे जमतात कापायला तिकीचे. जेवढे आलेले आहेत ते तेवढे कापून टाकतो त्याच्यावर. इथं आहे पहा कराळे, याच्यात पण तिकीचे डाळे आहेत, ते कुठं कुठं ते पण घेतो कापून. पण कराळ घेतो आधी पूर्ण कापून. कराळ जरा जास्त निघते, एका फारीवर काय बसत नाही, तर कवटे खाली टाकून द्यालो कराळाचे असे. कराळाला काय होत नाही खाली टाकलं तरी बी, कराळाला बडूनच करावं लागते. तिकीचं तसं नसते, तिकी ऑटोमॅटिकच उन्हानं शेंगा फुटून फारीवर सांडतात, त्याच्यामुळं त्याला आतरणच पाहिजे. ते सगळी तिकी त्या फारीवर टाकून देतो. तिकडं शेतकरी आवाज द्यायला तर पाहून येतो मी रुई आली काय ती. सॅमसंगची अर्धा किलोमीटरपेक्षा जास्त अंतर आहे पहा त्या जे सी बीचं. कॅनलवर जे सी बी आहे ती, खोदकाम चालू आहे कॅनलचं. तर तुम्हाला आता दाखवतो या कॅमेऱ्याची क्लॅरिटी कशी आहे ती पहा. आता ते जे सी बी जे आहे ते अर्धा किलोमीटरच्या पलीकडचं आहे पहा. टेन टेनपर्यंत झालं पहा झुमिंग. तेवढं क्लिअर दिसणार नाही पण बरी आहे, क्लॅरिटी बरी आहे. एकदम सायलेंट धरलेला आहे मोबाईल, पण तरी ऑटोमॅटिक इकडे तिकडे जे हल्ल्यासारखा व्हिडिओ जे होत आहे ते ऑटोमॅटिक व्हायला. मोबाईल एकदम जागेवर धरलेला आहे, ते लांब असल्यामुळे व्हायला पाहत तसं. कॅमेरा बरा आहे पाहे. पहा आता अंदाज लावा तुम्ही किती लांब असेल ते. झुमिंग आता थोडं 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 पाचवर घ्यालो, झिरो पाचवर घ्यालो.
पहा आता अंतर किती असेल पाहू शकता तुम्ही, याच्यावरून अंदाज लावू शकता, एवढं अंतर आहे पहा. रोही काय आले नाहीत, रोही गेले तिकून तिकडं. आता ते राहिलेलं कराळ घेतो कापून. रोही आलेत पहा मित्रांनो, तिकून आवाज दिल्यानं त्या शेतकऱ्यानं इथं आपल्या तुरीमध्ये आलेत. आता खडखड वाजलं. अगोदर मी पाहतो पलीकडच्या काठाला जाऊन बाहेर निघालेत की काय ते. ते पाहते तिंगत आहे, हे हिंगत आहे पहा. एकच रोही आहे, एकच आहे रोही. तिकून शेतकऱ्यांना आवाज दिला की आलता रो तुरीमध्ये. पहा किती मोठा आहे. छो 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 लय भारी आहे. हा छो गेला इकडं कलू कलू पाहायला. पहा तिथं जागेवर थांबलाय, चाललाय आता खाली तिकडं. तुरीमध्ये नुकसान काही करणं झाला, काही न झाला. शेंगा आता वाळलेल्या आहेत, हे शेंगा खात नाही, पण तुरीच्या सावलीला येऊन बसायला. लय लांब गेला, आता येत नाही तिकडे, काटोणामध्येच गेला. पाहता हे तिकडं आता खाली काटवण आहे, त्या काट कलू कलू पाहायला पाच जाताना थांबला, आता कलून पाहायला. लय लांब आहे पाहते काटवण, आता नाही येत. मी अचानक दचकलो, मी म्हणलो नाही काय की त्या काटाला जाऊन पाहून आलतो, इकडे आलं नसल तर तुरीमध्येच येऊन बसला होता. पूर्ण कराळ कापून वावरामध्ये ढगत टाकलेले आहेत छोटे छोटे. घरून फारी आणली होती मी, त्या फारीवर तिकी टाकलेली आहे पा कापून. तिकी पण खूप निघाली. अगोदर कापलेली अलग आहे, ही आज कापलेलीच एवढी आहे. पहा असे ढगं टाकलेले आहेत. हे ढगं आता टाकलेले कराळाचे चार पाच दिवस असे ठेवायचे, पुन्हा नंतर मोठ्या फारीवर टाकून बढून घेता येते कराळू. मी काय दुपारचा जेवणाचा डबा आणला नव्हता सोबत, तर मी चाललो आता घराकडं. तर मित्रांनो मी आता शेतून घराकडं आलो. आठवडी बाजार असती निघ गेला, तर एका मित्रांना फोन केला होता, त्याच्यासोबत जायचं आहे आता बाजार आणण्यासाठी. माळव काय काय आहे घरी?
आलू हात, टमाटे हात, वांगे हात, मिरची हाता.
हम्म मग काय आणायचं? चवळीचे असल्यात आणतो.
गाजरा.
चला.
त्याला रस्ता बंद करायचा.
हे देशी देशी बेल खतून घ्या. गुपचूप एक प्लॉट घेता मग. हो. हा. तीस ला किलो. हम्म.
तीसला किलो, तीसला किलो.
मोजा. विहिरीचं पाणी होय. बोरवर एवढं चालतच नाही, तुफान नवजल धुरटाच व्हायला लागली. हा हो. मग कसं काय थांबली?
हप्त्यात ते मोडलं काय तुम्ही?
पाटा गेला असेल. तर मी आता बाजार घेऊन घराकडे आलो. त्याच्यामध्ये फणस आणलं, हम्म गाजरे आणले. मागं नव्हतं बाजारामध्ये. अरे लाईनच गेली. आता लाईन गेली तरी अभ्यास करतो. हम्म लाईट येऊ दे ना, जेवण करून घेतो.
जेवलो मी.
जेवली?
जेवून आलो.
कुठं?
सुहासिनी होत्या.
अक्षर आली नव्हती कोण?
नाही. आले नाही.
एकटीच गेलती का? थांब थांब, बंद करायलो आता लाईट. लाईट बंद करायलो, लिहायचं बंद कर. तर मित्रांनो, बाजारून यायला जरा उशीरच झाला होता. तर आता आल्याच्या नंतर मी केलं जेवण. आमच्या इकडं खूप थंडी पडली, दोन चार दिवस नव्हती मागे. आभाळ आलं त्याच्यानंतर थोडी थंडी कमी झाली होती. आता आभाळ गेलेला आहे, त्याच्यामुळं थंडी वाढली अजून. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद करतो.